akkalkot तालुक्यातील shaval या गावी मोफत नाश्ता मिळतोय. याआधी मी तुम्हाला हे असे अनेक व्हिडिओ दिले होते. आज एका दानशूर व्यक्तीसोबत त्याचबरोबर माझी भाची शहाण्णव पॉईंट वीस टक्के घेऊन तालुक्यात एस एस सी बोर्डात प्रथम आल्याबद्दल ह्या दोन व्यक्तींचा सत्कार मी माझ्यातर्फे ठेवलेला आहे. पहा हा सत्कार कसा झाला आणि श्री शिवपाद गवळी यांनी शेवटी आम्हा सर्वांना नाश्ता कसे दिले या बाबतीत हे सर्व जण हे मित्रपरिवार आज श्री शिवपाद गवळी यांचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांचा सत्कार कसा झाला आणि त्याचबरोबर हॉटेलमध्ये नेमकं शेवटी शेवटी काय घडलं हे सर्व तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला मिळेल. चला तर पाहूया हा संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये श्री शिवपाद किणगे म्हणजेच दानशूर आदर्श दानशूर व्यक्तिमत्व यांचं सत्कार आणि कुमारी नंदिनी पवार हिचा सत्कार मी कसा केला ते. akkalkot तालुक्यातील शावळगाव आणि शावळगावी हे आजोबा येणाऱ्या अनेक लोकांना मोफत नाश्ता देतात. तुमच्याकडे पैसे असेल तर द्या, नसेल तर राहू द्या, किंवा जितके पैसे असतील तितके द्या, पण तुम्ही इथे आलात तर पोट भरून नाश्ता करा, कोणताही संकोच न करता.
हेच आता सत्कार करायचा आहे ग्रामपंचायत समोर माझ्या शिवपाद गवळी या दानशूर आदर्श व्यक्तिमत्व यांचं.
मागील तीस वर्षापासून हे येणाऱ्या गोरगरीब लोकांना मोफत नाश्ता देतात. त्याचबरोबर यांची स्टोरी जर ऐकायची झाली तर तीस वर्षापूर्वी यांना स्वप्नात यांचे स्वामी सिद्धारूढ स्वामी हे स्वप्नात येऊन सांगितले की तू आलेल्या लोकांना फक्त पाणी देत बस, आणि त्याच ठिकाणी ते स्वतःचा हॉटेल व्यवसाय सुरू केले आणि येणाऱ्या लोकांना ते पोट भरून तृप्त करून नाश्ता खाऊ घालू लागले. त्यांच्या नाश्त्याची चव पूर्ण akkalkot तालुक्यात पंचक्रोशीत फेमस आहे. चांगल्या क्वालिटीचे तेल तसेच बरोबर चांगल्या क्वालिटीचे बेसन वापरून यांची भजी पूर्ण akkalkot तालुक्यात पंचक्रोशीत फेमस आहे.
येते येते. चला, जय सिद्धलिंग महाराज की जय, महाराज की जय,
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय, परमलिंगेश्वर महाराज पाटील साहेब आम्हाला हे लई वजा केले, आम्हाला आम्हाला या गावाचा सत्कार केले. हा चालू
बोला बोला.
सत्कार केले, पण हे पत्रकार साहेब आमच्यावर जायचं. हा एक काय हे बघा, मी लहानपण असताना हे गावात इथंच मी जन्म घेतलेला आहे. मला माझ्यावर सगळ्यांनी लई गावातले लोक सगळे लई प्रेमाने मला लई वा एक ಎಲ್ಲರೂ ಬಂಧು ಬಳಗ ಎಲ್ಲ ನನ್ನ ತಾಯಿ ಇದೇ ಊರ, ತಂದೆ ಇದೇ ಊರ, ಎಲ್ಲರೂ ನನಗ ಬಂಧು ಬಳಗ ಎಲ್ಲ ಇವರೇ. ಆದ್ರೂ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನನ್ನ ಮೇಲೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ದಯ ಬಹಳ, ನನ್ನ ಮೇಲೆ ದಯಾ ಅತಿ ಪ್ರೇಮ, ತಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗಿಂತ ನನ್ನ ಮೇಲೆ ಅತಿ ಪ್ರೇಮ. ಇಂಥ ಮಂದಿ ಏನಾದರೂ ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ತಾಯಿ ತಂದೆಯರಿಗೆ ಹಿಂಗೆ ಅವ್ರಿಗೆ ನಡೆಸ್ಕೊಳ್ಳಿ, ಅವರಿಗೆ ಗುರುನಾಥ ಸಿದ್ಧಲಿಂಗ ಕೊಳ್ಳಿ, ಅವರಿಗೆಲ್ಲ ಆನಂದ ನಡೆಸಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಬೇಡ್ಕೊತೀನಿ ಎಲ್ಲ ಪದೇ ಪದೇ. ನಾವು ಊರಾಗೆ ದೊಡ್ಡವಾಗಿದ್ರಿ. shaval ಗ್ರಾಮ ಅಂದ್ರೆ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಲಿಂಗ ವಾಸ ಮಾಡುವ ಜಾಗದ ರೀ, ಪ್ರಭು ಎಲ್ಲ ಲಿಂಗ ವಾಸ ಮಾಡುವ ಜಾಗದ ರೀ, ಪ್ರಭು ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ವಾಸ ಮಾಡೋ ಜಾಗದ ರೀ. ಆದರೂ ಸಹಿತ ಎಲ್ಲರೂ ಭಕ್ತ ಜನ ಅದ್ರಿ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಭಕ್ತ ಮಂಡಳಿ ಅದ, ಎಲ್ಲ ಅಗ್ದಿ ಪ್ರೇಮಿಸ್ತದ, ದಯಾಳು ಅದ. ಆ ಎಲ್ಲರೂ ಅಗ್ದಿ ಆನಂದರ. ನಮ್ಮ ತಾಯಿ ಮೇಲೆ ಬಹಳ ಆನಂದರ. ಏನು ಹೇಳಪ್ಲೇನ್ರಿ ಗುರುನಾಥ ಅವರಿಗೆ ಕೈಲಾಸ ಭಕ್ತಿ ಬಿದ್ದಂತೆ ಅಂತ ಹಂಗ ಭಕ್ತಿ ಅದ್ರಿ ಅವರಲ್ಲಿ. ಶಿವಾಯ ನಮಃ ಸಿದ್ಧಲಿಂಗ, ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ನನಗೆ.
त्यांचे संपूर्ण आयार करून त्यांचा सत्कार करून त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे फोटो फ्रेम दिल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. आमचे स्वामी आम्हाला परत मिळाले, त्याचबरोबर तुमच्या हॉटेलची भरभराटी होईल असे सांगितल्यानंतर त्यांना खूप आनंदाश्रू आले. akkalkot तालुक्यातील या दोन व्यक्तींचा सत्कार करून मी माझा वाढदिवस साजरा केला तेव्हा हाचा हा क्षण.
आमची भाची, आमची लाडकी भाची आहे ही नंदिनी पवार. हिने मला खूप अभिमान वाटतोय, akkalkot तालुक्यामध्ये मुलींमध्ये प्रथम आलेली आहे आणि मुलींमध्ये एस एस सी बोर्डामध्ये हिने शहाण्णव पॉईंट वीस टक्के मार्क घेऊन हिने खूप चांगलं म्हणजे नाव रोशन केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण akkalkot तालुक्यामध्ये येण्याचं म्हणजे भाग्य खूप कमी लोकांना लागतं आणि खूप हुशार आहे ती. आणि आज तिचं सुद्धा एक छोटासा सत्कार माझ्यातर्फे मी ठेवलेला आहे, कारण आज माझा वाढदिवस पण आहे आणि मला तिचा सत्कार करायचाच होता. तर आज खूप आनंदाचा दिवस आहे. तर मी माझ्या वहिनीला सोनाली पाटील यांना सांगतो की त्यांनी कृपा करून त्यांनी सत्कार.
कुमारी नंदिनी पवार हिचा सुद्धा सत्कार माझ्या वहिनीकडून करण्यात आला.
तर akkalkot तालुक्यामध्ये शहाण्णव पॉईंट वीस टक्के मार्क घेऊन तालुक्यामध्ये मुलींमध्ये प्रथम येण्याचा मार्ग खूप सुंदर असं सत्कार माझ्यातर्फे मी आज वाढदिवसा दिवशी केलेला आहे. खूप छान वाटत आहे.
तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मामाचा वाढदिवस आणि मामाच्या वाढदिवसाच्या निमित्त तिने माझा सत्कार केला आणि मला फार आनंद झाला आहे. प्रत्येक संकटातून यश नक्कीच मिळतो आणि फार कष्ट लागले आहेत म्हणून हा सत्कार.
मला खात्री तुम्ही मला साथ द्या आणि पुढच्या शिक्षणात.
श्री शिवपाद किणगे आणि कुमारी नंदिनी पवार, त्याचबरोबर माझ्या सर्व मित्र परिवारासोबत आजचा हा वाढदिवस साजरा करताना खूप आनंद होत होता.
Sandip Patil यांचं आज वाढदिवसानिमित्त शिवपाद गवळी महाराज यांच्याकडून शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतात.
सर्वांना खरंच मनापासून धन्यवाद. गवळी अप्पांना तर खूप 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 धन्यवाद.
ए केक कापा.
आतापर्यंतचा सगळ्यात सुंदर वाढदिवस माझा आज साजरा होतोय.
Happy birthday to you, happy birthday to you Sandeep.
खावा, खात नाही. हम्म झालं का नाही? हम्म
केक खावा, केक खावा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Sandip Patil आणि आत्ताच जे माझा वाढदिवस साजरा झाला, वाढदिवस साजरा झाल्यानंतर आज आमचे आप्पा म्हणजे गवळी महाराज खूप खुश झाले, कारण आज त्यांचा वाढदिवस दानशूर व्यक्तिमत्व, आदर्श दानशूर व्यक्तिमत्व म्हणून मी केलाय. हेच तुम्ही बघू शकता तिथे बसलेले आहेत आणि आता ह्या सर्व मुलांना इथे mofat nashta हे देणार आहेत महाराज. आणि आज तुम्ही बघू शकता माझे सर्व सहकारी मित्र, व्यक्तिमत्व श्रीमंतराजे भोसले सर, हे दोन शब्द आता जरा उशीर आल्यामुळे त्यांना काही कार्यक्रम कळाला नाहीये, पण त्यांना त्यांना आस्वाद आता भजीचे घ्यायला आलेत ते, तर त्यांना एक दोन शब्द आता ते शिवपाद मुत्यामुळे आणि माझ्यासाठी पण ते बोलणार आहेत. बोला सर, काय म्हणता?
आज दोन नोव्हेंबर Sandip Patil आणि यांच्या वाढदिवसानिमित्त एक अतिशय स्तुत्य कार्यक्रम आज गावामध्ये राबवण्यात आला. तो म्हणजे आमच्या गावातील दानशूर व्यक्तिमत्व असलेले शिवपाद काका किणगी यांच्या दानशूरपणाचं, दातृत्वपणाचं एक निशाणी म्हणून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त, Sandip Patil यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा विशेष असा सन्मान आजच्या दिवशी करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं तर काय, खरोखरच शिवपाद काका यांच्या अ, हाताला चव एक वेगळीच आहे. आता त्याचा आम्ही आस्वाद आता घेण्यासाठी इथं बसलेलो आहोत. मनसोक्त भजी आम्ही आता खाणार आहोत. Sandip Patil यांच्या वाढदिवसानिमित्त ती एक छोटीशी ट्रीट आम्हा सगळ्या अ, आमच्या मित्रमंडळींना या ठिकाणी असणार आहे. अ, तर खरोखरच अ, एक अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही राबवला आणि तुमचा वाढदिवस आज खऱ्या अर्थानं तुम्ही सार्थकी केला. तुम्हालाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
तर अशी मस्ती मजाक चालत असते आमची आणि खूप छान अ, कार्यक्रम राबवला गेला आहे. आणि अ, तुम्ही जर नवीन असाल यूट्यूब चॅनलवरती तर अ, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील, खूप छान वाटेल. आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. आता आम्ही भजीचा आस्वाद घेत असताना सुद्धा काही व्हिडिओज करणार आहोत, तेव्हा सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you so much. आजोबांचं मस्तपैकी भजी बनवण्याचं काम सुरू आहे आणि अ, आज सत्कार झाल्यामुळे त्यांनी आज सर्व लोकांना भजी एकदम मस्तपैकी तेलामध्ये तेल टाकलेले आहेत, बघू शकता. हे आमचे खास भजीचा आस्वाद घेताना इथे अनेक लोक.
ए, अजून स्वाद घेतला नाही मी.
काय टेस्ट कशी आहे? अतिउत्तम. तर बघा भजीचा टेस्ट सांगा की कसं आहे काय.
भारी, एकदम भारी.
हा, आप्पा आप्पाजी बद्दल बोला, कसं वाटतं?
नाही, आप्पाजी परगावच्या माणसांना म्हणजे नाश्ता वगैरे केल्यानंतर पैसे नसेल तर असेल तर द्या, नाहीतर नसले तर पुढच्या वेळेस द्या किंवा नका देऊ.
हा, ओके. तर काय श्रीकांत, कशी टेस्ट आहे? Very good, very good. तर इथं प्रचंड अशी गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. महाराज काम करतायत. अशा पद्धतीने akkalkot तालुक्यामध्ये shaval या गावी मी या दोन व्यक्तींचा सत्कार करून माझा वाढदिवस साजरा केला. त्याचबरोबर श्री shivpad किणगे या दानशूर व्यक्तींचं खरंच जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.